Good afternoon student. आज आपण पुन्हा एकदा डेव्हलपमेंट इकॉनॉमिक्स या पेपरच्या सिलॅबसवर आधारित आणखी काही बहुपर्यायी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. या सरावाच्या माध्यमातून आपल्याला या पेपरच्या अभ्यासक्रमाचे रिव्हिजन करता येईल आणि पुन्हा काही आपल्याला आपल्या शंका, डाऊट दूर करता येतील. तर चला पहिला प्रश्न घेऊया. रिकामी जागा रिकामी जागा यांच्या मते आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय. पहा, आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धीच्या व्याख्या दिलेल्या आहेत. आर्थिक विकासाच्या आणि आर्थिक वृद्धीच्या कोणत्या व्याख्या कोणी दिलेल्या आहेत हेही आपल्याला त्या ठिकाणी समजून घ्यावं लागतं, लक्षात ठेवावं लागतं. कारण बहुपर्यायी प्रश्नामध्ये तुम्हाला फिक्स माहीत पाहिजे, तुम्हाला करेक्ट माहीत पाहिजे की कोणती व्याख्या कोणी दिलेली आहे. म्हणून या ठिकाणी या व्याख्यावर आधारित प्रश्नसुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर हा प्रश्न आहे, रिकामी जागा यांच्या मते आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय. आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय ही आर्थिक विकासाची व्याख्या कोणत्या अर्थशास्त्रज्ञाने दिलेली आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. पर्याय अ मेयर, पर्याय ब बाल्डविन, पर्याय क प्राध्यापक लेविस, पर्याय ड प्राध्यापक विल्यमसन. पहा, यांच्या मते, रिकामी जागा यांच्या मते आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय ही व्याख्या कुणी दिली अ प्राध्यापक मेयर, मेयर यांनी दिली का? नाही. ब प्राध्यापक बाल्डविन, बाल्डविन यांनी सुद्धा दिलेली नाही. क प्राध्यापक लेविस. तर आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय ही व्याख्या प्राध्यापक लेविस यांनी दिलेली आहे. म्हणून प्राध्यापक लेविस यांच्या मते आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय. म्हणून योग्य पर्याय आहे क प्राध्यापक लेविस. ड पर्याय आहे प्राध्यापक विल्यमसन. तर प्राध्यापक विल्यमसन हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे, कारण आर्थिक विकास म्हणजे दरडोई उत्पन्नात वाढ होणे होय ही व्याख्या प्राध्यापक लेविस यांनी दिलेली आहे. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे आणि पर्याय अ, पर्याय ब आणि पर्याय ड हे अयोग्य पर्याय आहे. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. पुन्हा एकदा व्याख्येवर आधारित प्रश्न दिलेला आहे. रिकामी जागा यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय. रिकामी जागा यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय ही व्याख्या कोणी दिली? कोणाच्या मते ही व्याख्या आहे? अ प्राध्यापक मेयर, प्राध्यापक लेविस. अ पर्याय आहे प्राध्यापक मेयर, ब पर्याय आहे प्राध्यापक लेविस, क पर्याय आहे शुम्पीटर आणि ड पर्याय आहे किंडल बर्जर. तर कोणाच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय? अ प्राध्यापक मेयर हा अयोग्य पर्याय आहे, कारण ही व्याख्या प्राध्यापक मेयर यांनी दिलेली नाही. ब प्राध्यापक लेविस, आर्थिक वृद्धीची ही व्याख्या प्राध्यापक लेविस यांनी सुद्धा दिलेली नाही, म्हणून ब पर्याय सुद्धा अयोग्य. क पर्याय प्राध्यापक शुम्पीटर, शुम्पीटर यांनी सुद्धा आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय ही आर्थिक वृद्धीची व्याख्या दिलेली नाही. मग राहिला एकच पर्याय, पर्याय ड किंडल बर्जर. तर ड पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण किंडल बर्जर यांनी आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय, ही आर्थिक वृद्धीची व्याख्या दिलेली आहे. म्हणून अ पर्याय प्राध्यापक मेयर, ब पर्याय प्राध्यापक लेविस, क पर्याय प्राध्यापक शुम्पीटर हे तीनही पर्याय अ, ब, क हे अयोग्य पर्याय आहेत, कारण किंडलबर्जर यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय. म्हणून ड पर्याय किंडलबर्जर हा या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न घेऊया. रिकामी जागा यांच्या मते, रिकामी जागा यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय. पहा, पुन्हा आर्थिक वृद्धीची व्याख्या विचारलेली आहे. एक आर्थिक वृद्धीची व्याख्या दिली आणि ती आर्थिक वृद्धीची व्याख्या कोणी दिलेली आहे, कोणी सांगितलेली आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर पुन्हा प्रश्न वाचतो. रिकामी जागा यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय, ही व्याख्या कोणी दिली? पर्याय अ किंडलबर्जर. नाही, किंडलबर्जरची व्याख्या आपण आत्ताच पाहिली की आर्थिक वृद्धी म्हणजे उत्पन्नातील वाढ होय. म्हणून अ किंडलबर्जर हा योग्य पर्याय नाही. त्यानंतर ब शुम्पीटर. शुम्पीटर यांनी सुद्धा आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय ही आर्थिक वृद्धीची व्याख्या दिलेली नाही. म्हणून ब पर्याय शुम्पीटर सुद्धा अयोग्य आहे. क पर्याय प्राध्यापक जे. के. मेहता. तर आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय ही आर्थिक वृद्धीची व्याख्या प्राध्यापक जे. के. मेहता यांनी दिलेली आहे. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर ड पर्याय प्राध्यापक लेविस. तर प्राध्यापक लेविस यांनी ही व्याख्या दिलेली आहे का? तर नाही. म्हणून आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय ही व्याख्या कोणी दिली? तर ही व्याख्या प्राध्यापक जे. के. मेहता यांनी दिली. म्हणून क पर्याय प्राध्यापक जे. के. मेहता हा पर्याय योग्य आहे, कारण प्राध्यापक जे. के. मेहता यांच्या मते आर्थिक वृद्धी म्हणजे अर्थव्यवस्थेतील संख्यात्मक बदल होय. <clears throat> त्यामुळे अ पर्याय किंडलबर्जर, ब पर्याय शुम्पीटर आणि ड पर्याय प्राध्यापक लेविस हे अ, ब आणि ड हे तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत आणि योग्य पर्याय आहे क, प्राध्यापक जे. के. मेहता. तर या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न घेऊया. अल्पविकसित अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्य म्हणजे, अल्पविकसित अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्य म्हणजे पर्याय अ, कृषी प्रधान अर्थव्यवस्था, कृषी प्रधान अर्थव्यवस्था. पर्याय ब, कमी दरडोई उत्पन्न. पर्याय क, वाढती बेरोजगारी. पर्याय ड, वरील सर्व. तर पहा, अल्पविकसित अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये म्हणजे अ, कृषीप्रधान अर्थव्यवस्था, ब, कमी दरडोई उत्पन्न, क, वाढती बेरोजगारी आणि ड, वरील सर्व. तर अल्पविकसित अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये म्हणजे वरील सर्व, कारण या ठिकाणी अल्पविकसित अर्थव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी ही संपूर्ण वैशिष्ट्ये दिसून येतात, ही संपूर्ण लक्षणे दिसून येतात. अ, कृषीप्रधान अर्थव्यवस्था म्हणजे अल्पविकसित अर्थव्यवस्था ही कृषीप्रधान असते, म्हणून अ पर्याय योग्य आहे. ब पर्याय कमी दरडोई उत्पन्न, अल्पविकसित अर्थव्यवस्थेचं दरडोई उत्पन्न कमी असते आणि क वाढती बेरोजगारी आणि अल्पविकसित अर्थव्यवस्थेमध्ये बेरोजगारी वाढत असते, म्हणून त्या ठिकाणी क पर्यायसुद्धा योग्य पर्याय आहे. तर त्यामुळे ड पर्याय हा योग्य पर्याय आहे, वरील सर्व. तर विद्यार्थी.